हमारी मांगे पूरी करो. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन. एसटी कामगार कृती समिती, हम सब हम सब.
अभी नहीं तो अभी नहीं तो संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. अभी नहीं तो हम सब, हम सब.
एसटी कामगार कृती समितीचा.
हम सब, हम सब. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? कामगार एकजुटीचा. एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? कामगार एकजुटीचा, कृती समितीचा. संयुक्त कृती समितीचा. हम सब, हम सब, हम सब.
तुम्ही गोष्ट द्या ना तुम्ही फक्त.
एसटी कामगार कृती समितीचा. हम सब, हम सब. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन. जुलमी शिस्त आयोजन पद्धत, जुलमी शिस्त आयोजन पद्धत. हम सब, हम सब.
ना इलाजास्तव आम्हाला निदर्शनं करणार करायची वेळ राप प्रशासनाने आणलेली असून इच्छा नसताना सुद्धा आम्हाला हे ना इलाजास्तव पाऊल उचलावं लागलेलं आहे. एस टी कर्मचारी हा अत्यंत बिकट परिस्थितीतून जात असून पगारवाढ राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे देणे ही आमची प्रमुख मागणी असून संपूर्ण Maharashtra त उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत असून संयुक्त कृती समिती असल्यामुळे सर्व संघटना जवळपास एकत्रित आल्यामुळे कर्मचारी हा स्वखुशीने याच्यात सहभागी असून हा जीवन मरणाचा प्रश्न असल्यामुळे स्वखुशीने याच्यात सहभागी झालेला आहे. तरी मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर लक्ष घालून मीटिंग लावून प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी. तसेच गणपती उत्सवानिमित्त जाणाऱ्या कोकणातल्या सगळ्या बंधू भगिनींची होणारी गैरसोय सुद्धा लवकरात लवकर टाळून मुंबईला गाड्या जाणार आहेत त्या त्याबद्दल व्यवस्था करण्यात यावी.
ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काय नाव आपलं?
के टी पटवर्धन, विभागीय अध्यक्ष, एस टी कर्मचारी काँग्रेस, छत्रपती संभाजीनगर.
आज जे संपूर्ण Maharashtra भरामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने जे धरणे आंदोलन चालू आहे याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जे कुठल्याही परिस्थितीत एकही वाहन आगाराबाहेर पडलेले नाही. त्यामुळे जे वीस तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जो शब्द दिला होता तो शब्द न पाळल्यामुळे एस टी कामगार हा पेटून उठलेला आहे व प्रवासी जनतेला जी त्यांची गैरसोय होते त्याबद्दल आम्ही एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करणार आहोत. परंतु याला श- शासन व सरकार हे जबाबदार आहे. आजपर्यंत वेळोवेळी आश्वासन देऊन सुद्धा एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न निकाली काढलेले नाही. सात तारखेच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय तसेच त्यांचे सर्व स्वीय सहाय्यक सचिव अ, हे स- सर्व असताना सुद्धा त्या ठिकाणी निर्णय होणं अपेक्षित होतं, परंतु त्या ठिकाणी निर्णय न घेता वीस तारखेचं त्यांनी ते आश्वासन दिलं होतं तो सुद्धा शब्द पाळला नाही. त्यामुळे एस टी कामगार हा आज या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये शंभर टक्के उतरलेला आहे.
आपल्या प्रमुख मागण्या काय?
राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं हीच प्रमुख मागणी असून तसेच अ, शिस्त आयोजन पद्धत जी जुलमी शिस्त आयोजन पद्धत आहे ती रद्द करण्यात यावी अशा प्रकारच्या भरपूर अशा मागण्या आहे. परंतु प्रमुख मागणी केवळ राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं ही प्रमुख मागणी आहे.
काय नाव आपलं?
बाबासाहेब साळुंके, विभागीय सचिव, एस टी कामगार संघटना.